विश्व 24 न्यूज हरपल आपके साथ जो गरजते वो बरसते नहीं पाकिस्तान पाकिस्तान है पाकिस्तान नुसता गरजतो है पाकिस्तान ची आर्थिक परिस्थिती उडी खराब आहे वीस टक्के लोकांना तिथे अन्न मिळत नाही एकच टाइम लोक जेवण करतात अशी असा देश काय दुश्मनी करणार आणि काय युद्ध करणार आहे आणि त्यामुळं या टिप्पणीवर फार लक्ष देऊ नका माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी अत्यंत कडक कायदेशीर कारवाई पाकिस्तानच्या विरुद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे त्या शहीद आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना ज्या पद्धतीनं ढाळ हल्ला करून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारला आहे त्यांचा बदला नक्की माननीय नरेंद्र मोदीजी घेतील असा विश्वास महाराष्ट्राच्या आणि देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला नाही मी आत्ता बघितलं मी बघून सांगेन प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की अजून पाणी बंद केंद्र सरकार जे आहे ते देशातल्या लोकांना चुकीची माहिती देत आहे नाही माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे अशा वेळी कुठल्याही राजकारणाचे कोणतेही वक्तृत्व आपल्याकडनं होऊ नये अशी विनंती आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला त्या हल्ल्याकडून कठोर शासन करण्याकरता काम करत आहे तेव्हा देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी सर्व विचारवंतांनी सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींनी मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे कारण देशाच्या अस्तित्वाचा देशा प्रश्न आहे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे असे चुकीचे स्टेटमेंट करून भारताच्या जनतेला डिमॉरलाईज करू नये एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करणं पाहिजे झाला पाहिजे याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप उचलणार आहे जे केंद्र सरकार स्टेप उचलणार आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे काही स्थानिक वाद असतात त्यावर मी प्रतिक्रिया देणे योग्य नाही राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा